कीर्तनासाठी तेलंगणाकडे जात असलेल्या वलांडीकर महाराजांच्या गाडीला पिंपरीजवळ भीषण अपघात. उदगीर जळकोट रोड पिंपरीजवळील घाटात कंटेनर व कारची समोरासमोर धडक झाल्याची घटना 8 मार्च रोजी शनिवारी दुपारी 1:30 वाजता घडली आहे. या अपघातातील गंभीर जखमींना उदगीर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेली माहिती अशी की कंटेनर नंबर TS 08 UJ 1497 उदगीरला येत होते व कार MH 14 CS 5897 ही जळकोटकडे जात असताना समोरासमोर अपघात झाला. यात कारचा चुराडा झाला आहे. यातील चालक, कंटेनर चालक फरार झाला असून या ठिकाणी पोलीस दाखल झाले होते.